पावसाळ्याची सुरुवात झाली की प्रत्येकालाच पावसाळ्यातील वेगवेगळे पर्यटन स्थळं किंवा तेथील खाद्यपदार्थांची आठवण येते. आज आपण अशाच एका पर्यटन स्थळावर मिळणारी फेमस अशी रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio या रेसिपी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण लोणावळा स्पेशल कॉर्न भजीची रेसिपी पाहणार आहोत. कॉर्न भजी बनवण्यासाठी येथे मी दोन मक्याची कणसे सोलून घेतली आहे. त्यातील सर्व दाणे काढून झाल्यानंतर आता आपण त्यातील अर्धी वाटी दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असे दळून घेऊ. आता आपण दळून घेतलेले दाणे उरलेल्या सर्व दाण्यांमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण या मक्याच्या दाण्यांमध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊ व त्यासोबत आपली भजी छान अशी कुरकुरीत होण्यासाठी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊ. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, त्याचसोबत चवीपुरते मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी भजींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले भजींसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता इथे मी गॅसवर भजी तळण्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले पिठाचे भजी सोडून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भजी तेलामध्ये सोडून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. संपूर्ण भजी तेलामध्ये सोडून झाल्यानंतर आता आपण एकदम कमी गॅसवर या भजींना छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपली भजी एकदम कमी गॅसवर छान अशी कुरकुरीत तळून तयार आहे व आपल्या भजींना छान असा लालसर रंगसुद्धा आला आहे. आता आपण ही भजी तेलामधून काढून घेऊ. तर चला मग गरमागरम पावसाळा स्पेशल कॉर्न भजी बनवून तयार आहे. या पावसाळ्यामध्ये लोणावळ्याला न जातासुद्धा गरमागरम कॉर्नची भजी घरच्या घरी बनवून पहा व तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.